तथागत भगवान गौतम बुद्धांनी ज्या विचारांची शिकवण दिली ती आजही अत्यंत महत्त्वाची आहे. बुद्धांचे तत्वज्ञान हे शांती, अहिंसा आणि सहिष्णुतेचा अमूल्य संदेश देते. वैराने वैर संपत नाही, ते फक्त अवैराने संपते, हा संदेश आजच्या अस्थिर आणि संघर्षमय जगात मार्गदर्शक ठरतो. राजपुत्र म्हणून जन्माला आलेले आणि गयेला बोधिवृक्षाखाली परमशांतीचा अनुभव घेतलेले तथागत भगवान गौतम बुद्ध हे दर्शनशास्त्राचे प्रणेते आहेत, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. या दिनाचे औचित्य साधून सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथील चांदूर रेल्वे मार्ग परिसर स्थित एस आर पी एफ पाचशे क्वार्टर समीप बुद्ध टेकडी बुद्धविहार येथे बुद्ध पौर्णिमा कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर आमदार सौ सुलभाताई खोडके, आमदार संजय खोडके, अमरावती जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त मुख्य लेखा व वित्तीय अधिकारी चंद्रशेखर खंडारे, प्राध्यापक डॉक्टर संजय खडसे, भंते बुद्धप्रिय, भंते ज्ञानरुची, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुरेशराव वर्धे, सेवानिवृत्त अवर सचिव सुनील बसवंत, रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष वर्धे, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, सपना ठाकूर आदी उपस्थित होते. बुद्धवंदनेने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तदनंतर तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस खोडके दाम्पत्यासह सर्वांनी नमन वंदन करीत माल्यार्पण केलंय. या प्रसंगी नवनिर्वाचित आमदार सौ सुलभाताई खोडके तसेच महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य संजय खोडके यांचा रमाई महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह सर्व सदस्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. यावेळी सत्काराचा स्वीकार करण्यासह आयोजकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करीत आपल्या संबोधनात आमदार संजय खोडके यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचे तत्वज्ञान अंगीकारले तर मानवी जीवन हे आनंदी होऊ शकते असा मोलाचा मार्ग व संदेश भगवान गौतम बुद्धांनी दिला. या शब्दात त्यांनी सर्व उपस्थितांना बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. चंद्रशेखर खंडारे व प्राध्यापक डॉक्टर संजय खडसे यांनीही आपलं यावेळी मनोगत व्यक्त केलंय. या प्रसंगी अतिथींचे समयोचित भाषणे झाली आहेत. या दरम्यान स्थानिक परिसरात नागरिकांना अपेक्षित सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याला घेऊन आमदार महोदयांना माहिती देत अवगत करण्यात आलाय. आगामी काळात स्थानिकांच्या अपेक्षा पूर्ततेसाठी आपण कटिबद्ध आहोत असा विश्वास आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नरेंद्र गुलदेवकर यांनी तर प्रास्ताविक साहिल नवाडे यांनी केलं. कार्यक्रमांती सर्व उपस्थितांचे सुरेश वर्धे, अजय शृंगारे यांनी आभार मानले. या कार्यक्रम प्रसंगी रमाई महिला मंडळाचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच स्थानीय नागरिक व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, R C N news.